ते हाताने बाहेर काढले आणि त्याच्यात.
हॅलो गाईज, तर आमच्याकडे सप्त्याची पालखी चालली आहे. आजचा तिसरा दिवस आहे. तर चला तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मी आत्ताच साखरपुड्यावरून आलेली आहे. साखरपुड्याने लग्नावरून आलेली आहे. आज लग्न होता तर तिकडनं आलेली आहे आणि आताच पालखी निघालेली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि सप्त्याची पालखी तुम्हाला माहितीच असेल कशी मस्त असते. तर आत्ताच आली आणि अशा प्रकारे रेडी वगैरे झालेली सकाळी. तर चला दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त रांगोळ्या काढलेल्या आहेत इथे. सगळीकडे पूर्ण रांगोळीच काढलेल्या आहेत. आणि अशी पालखी निघाली. आता सहा वाजल्यात. आणि आमच्या गावात दरवर्षी सप्त्याची दिंडी निघते ही. आणि मुलींनी बघा कसे लुगडे घातलेले आहेत, मस्त. पूर्ण रस्त्यात रांगोळ्या काढलेल्या आहेत. आता तुम्हाला पुढे दिसेलच, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, नाम वेडा केला. तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने देवा तुझ्या दर्शनाला, तुझ्या दर्शनाला नाम वेडा केला. विठ्ठलाने माझा
काही अडपटा हलगी जीभ काढता. अरे जीभ एकच प्राणी काढतो, बाकीचं तुमचं तुमचा. इथं नाचा, इथं लोक म्हणतात का नाचायचं, इथं हे अजिनो आस्वाद घेतला का नाही.
ना तू कीर्तनाचे रंगे, ना तू कीर्तनाचे रंगे, ना तू कीर्तनाचे ना तू कीर्तनाचे रंगे, ना तू कीर्तनाचे रंगे.
पण सावता बाबा असे संत देव त्यांच्याकडे आले. अख्खं जग देवाची पूजा करताय, देव तुकोबारायाची पूजा करीत होते. अख्ख्या बाया पारायण करू करून मेल्या, गुरुवार धरू धरू आट्या गाठी करतात. हो, पण देव जनाबाईला दडू लागत. परत वाक्य मी ऐका, चांगलं वागा हाच देव.
हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा. विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा, नाही तुझा, नाही तुझा, नाही तुझा.
आणि वव्या सांगतो दोन चार पटापटा. तुम्ही शरीरात न पिळावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतर न बजावे, तुम्ही तीर्थाशी ना जावे, तुम्ही स्वधर्मात त्या जा. तिसरी आज्ञाचं स्पष्ट म्हणणं आहे, बायका बरोबर सोडून बोंबलं झेलू नका, दीड दीड तास देव तोडू नका, भजन बंद करू नका आणि कर्मापासून बाजूला जाऊ नका, हाच देव. हा, गुरुवार केले मार्क्सिस मध्ये संपले, चारी संपले, केले उपवास, वागण्यात काही बदल नाही.
ही सांगितली कोणी होती जग माराय? बरं केला शेवटचा गुरुवार केला, शेवटचा शेवटचा गुरुवार केला, सव्वीस तारखेला होता. लबाड बोलू नका, कीर्तनात बसेल तुम्ही. सोडला कधी? गुरुवारी. गुरुवारी काय होतं याची अक्कल आहे का? संपला एकादशी. आणि एकादशीला तू संध्याकाळी उपास सोडी ती, तुझी लक्ष्मी कोणती आहे? गेलं मीठ. देवाने तुमची चाचणी पाहिला, चौथ्या गुरुवारी एकादशी होती. पाहूया किती धार्मिक आहे, कारण आता एकादश शुक्रवारी येईल. मोबाईल बंद करा बरं. मी गेल्यावर लावा करा. हो चला माग. तुम्ही शरीरा न पिडावे. ओव्या पहा बरं किती सुंदर आहे. आता एकच वाक्य सांगतो, पहिली ओवी संपतो. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. फाईन. दोन दोन कर्म हाच देव आहे. पुरावा आता कर्मी जय. आता तिसरी ओवी ऐका. दहाव्या त्यातल्या ओव्या, दोन तीन ओव्या मांडतो. दहावा अध्याय असं म्हणतो, संपत्ती आणि दया जर दोन्ही एकत्र आले तर ती देवाची वस्ती आहे. मग लोक देव का नाही? याला तिसऱ्या अध्यायात एक ओवी आहे, ओवी सांगून टाकतो. गाईचं वासरू मेलं, गाईचं वासरू मेलं, गाय दूध देत नाही. शेतकऱ्यानं ते गाईचं वासरू फाडलं आणि त्याच्यात भुसा भरला आणि गाई पुढे उभं केलं, गाईनं दणक्यात दूध दिलं. पण हा प्रयोग फक्त जर्शीलाच चालतो, गावरानला नाही. गावरानला एका लाटात गडी घरात आणि तांब्या आणला. ओवी सांगू तिसरी अध्यायातली, सत्याचा भोकसा काढिला, आत तृण वटा भरिला. आतले आतडे बाहेर काढले आणि त्याच्यात भुसा भरला. तसं आज कीर्तनाला जेवढी माणसं बसली माझ्या सकट, ही फक्त वरून चांगली आहे, आत भुसा आहे. खरे का खोटे बोला? काय ओवी आहे? सत्याचा भोकसा काढला, आत तृण. ओव्या नाही करून किती घ्या. सत्याचा भोकसा काढला, आत तृण वाटा भरला. मग ही माणसं मारतात कशी? मासे धरणारा माणूस मासे धरायला गळाच्या टोकाला कणिक लावतो आणि गळ पाण्यात फेकतो. गळाचा पीठ पाहिलं की मासा पळत येतो. माशाचं तोंड त्या पिठाला लागलं का पीठ पडून जात आणि गळात मासा गुंततो. ओवी सांगू, तया माझी गळू आहे. काय ओवी आहे? दुसऱ्या अध्यात ओवी आहे, तिसऱ्या अध्यात तया माझी गळू आहे ते प्राणा ते घेऊ पाहे. पिठाच्या आत गळ आहे, त्याच्यात मासा गुंतला का त्याला मेल्याशिवाय पर्याय नाही.
फुटून दसा मरण पावे, हे फुटून दसा मरण पावे.
उजळल्या दशा गगना आदिशे शोभा, काकड आरती माझ्या कृष्ण सभा दिया. चराचर मोहरले तुझी मूर्ती पावन, कुंदले से तेज प्रभा झाली से एक. नित्य नमामित वाळिता श्रीमुख, आरती करिता तेज प्रकाशले नैनी. तेने तेजे मिनला एकाएकी जनार्दन.